काय मग सध्या काय चाललंय असं जर कोणी विचारलं तर संपूर्ण जगात फक्त ए आय चाललंय असं म्हणता येईल. अडचणींवरती सहज उपाय देणारा, तासाभराचं काम अगदी काही मिनिटात करणारा, शंभर हत्तीचं बळ एका व्यक्तीत असू शकतं असं म्हटलं जातं. तसंच शंभर ॲपचं आकलन असलेला ए आय हा खरोखरच फायदेशीर आहे का? सर्वसामान्य लोकांसाठी ए आय जवळचा का वाटायला लागलाय? ए आय म्हणजे नेमकं काय? ए आय मुळे फायदाच फायदा आहे की भविष्यात धोका? ए आय मुळे आपल्याला भविष्य आहे का हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या काही वर्षात जगभरात प्रचंड गाजत असलेल्या संकल्पनेचं नाव म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण सरळ सोप्या भाषेत ए आय असं देखील म्हणतो. मानवी मेंदूची नक्कल करणारी आणि बुद्धिमत्तेने निर्णय घेणारी ही यंत्रणा आता फक्त सायन्स फिक्शन पर्यंत मर्यादित राहिलेली नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनत चाललेले. गुगल सर्चचे सुचवले जाणारे शब्द, नेटफ्लिक्सवरती दिसणाऱ्या शिफारसी, अगदी मोबाईलमधील फेस अनलॉक पर्यंतचं हे सगळं ए आयच्या मदतीने घडतंय. ए आय म्हणजे संगणक किंवा यंत्र अशा पद्धतीने प्रशिक्षण देणे की ज्यामुळे ती माणसासारखी निर्णय घेऊ शकते, शिकू शकते आणि परिस्थितीनुसार वागू देखील शकते. या तंत्रज्ञानाची सुरुवात तसं बघायला गेलो तर एकोणीसशे पन्नासच्या दशकात झाली, परंतु दोन हजार दहा नंतर इंटरनेटचा प्रसार, डेटा स्टोरेजची क्षमता आणि प्रोसेसिंग पॉवर वाढल्याने ए आयनं एकविसाव्या शतकात पदार्पण केलं. सुरुवातीला केवळ संशोधनापुरतं मर्यादित असलेलं ए आय आता अगदी सामान्य माणसाच्या आयुष्यात शिफारस करू बघतंय. चॅट जीपीटी असेल, मिड जर्नी असेल, रनवे एम एल आणि डी I D यांसारख्या टूल्समुळे कोणतीही व्यक्ती टेक्निकल क्षेत्रातली असो अथवा नसो, ती सहज व्हिडिओ तयार करू शकते, ती गाणी बनवू शकते आणि लेखही लिहू शकते. त्यामुळे ए आयचं आकर्षण आणि प्रभाव एकाच वेळी वाढता झाला. याच ए आयच्या सामर्थ्याचा उपयोग करत कन्नड चित्रपटसृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. Love You नावाचा पंच्याण्णव मिनिटांचा चित्रपट संपूर्णपणे ए आयच्या सहाय्याने तयार करण्यात आलेला आहे. पण या सगळ्या चमत्कारिक घडामोडींच्या पाठीमागे एक फार मोठा आणि गंभीर प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे जर सिनेमा, कला, संगीत, अभिनय हे सगळं यंत्रणा करू लागली तर माणसांचं काय? त्या चित्रपटात कथा, संवाद, पार्श्वसंगीत, गाणी, डबिंग, अभिनय, एडिटिंग प्रत्येक टप्प्यांवरती ए आयचा वापर करण्यात आलाय. या चित्रपटाचे दिग्दर्शन बेंगळूर येथील नरसिंहमूर्ती यांनी केलेले आहे. विशेष म्हणजे ते एका मंदिराचे पुजारी देखील आहेत. मात्र त्यांनी आपल्या सर्जनशीलतेला ए आयच्या माध्यमातून नवीन दिशा देण्याचा प्रयत्न केला. या प्रकल्पात नूतन या तरुणाने मुख्य ए I operator म्हणून भूमिका पार पाडली.
कायद्याचा पदवीधर असलेल्या नूतनने कन्नड सिनेसृष्टीत सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम केलं. विविध ए I tools जसं की Runway M L, Kling A I, Minimax यांचा वापर करून चित्रपट साकारण्यात आला. ए आय वापरून चित्रपट तयार करणं ऐकायला जितकं सोपं वाटतंय तितकं ते प्रत्यक्षात नाही. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्या पात्राला म्हणजेच म्हातारं दाखवायचं असेल तर ए आय हजारो चेहऱ्यांचे पर्याय दाखवतो, पण त्यातून योग्य चेहरा निवडणं, त्याच्या चालण्याची स्टाईल सेट करणं आणि एकसंध अभिनय टिकवणं ही सगळी मोठी आणि कठीण प्रक्रिया आहे. या सगळ्या अडचणी असूनही Love You चित्रपट केवळ दहा लाख रुपये खर्चून सहा महिन्यात तयार करण्यात आला. आजच्या घडीला हा चित्रपट जगातला पहिला संपूर्ण ए आय वरती आधारित चित्रपट ठरलाय. ए आयचा सर्वात मोठा फायदा म्हणजे वेळ आणि खर्च वाचतो. एका छोट्या टीमने मोठ्या यंत्रणेची गरज न ठेवता कमी बजेटमध्ये चित्रपट तयार केला, हेच याचं मूळ उदाहरण. मात्र याचं दुसरं टोकही आहे. सर्व प्रक्रिया जर ए आय वरती अवलंबून असतील तर माणसांच्या नोकऱ्यांचं काय? चित्रपट हा एक मानवी अनुभव देणारा माध्यम असतो. अभिनयामागे भावना आहे, संगीतामागे मनस्थिती आहे, संवादामागे वास्तव असतं. पण जेव्हा हे सगळं ए आय करायला लागतं तेव्हा तो अनुभव तयार केलेला वाटतो, जगवलेला नाही. आपण भावनांचं अनुकरण तर करू पाहतोच, पण त्या भावना अनुभवत नाही. अभिनेत्याच्या डोळ्यातलं पाणी, गायकाच्या आवाजातील कंप, संकलकाच्या निर्णयामागची सौंदर्यदृष्टी यांना जेव्हा ए आयची गणिती अचूकता प्रस्थापित करते तेव्हा सर्जनशीलतेचं मानवी स्वरूप कुठेतरी हरवलं जातंय असं वाटू लागतं. कलाकार, एडिटर, स्क्रिप्ट रायटर या सगळ्यांची गरज कमी झाली तर रोजगाराचं संकट निर्माण होऊ शकतं. जगाची लोकसंख्या सध्या बघायला गेलात तर आठ अब्जांवरती पोहोचलेली आहे. त्यातही भारत एक पॉईंट चार अब्ज लोकसंख्येच्या जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश म्हणून ओळखला जातो. अशा वेळी कामाचं प्रमाण आणि लोकसंख्येतील स्पर्धा दोन्हीही वाढलेली असताना ए आयमुळे एकाच वेळी अनेक कामं पूर्ण होऊ शकतात. ही जरी दिलासा देणारी गोष्ट वाटली तरी त्यामागची मानवी गरज कमी होणं हे चित्रही तेवढंच भीतीदायक आहे. दिग्दर्शक नरसिंह मूर्ती म्हणतात की ए आयचं सामर्थ्य जसजसं वाढतंय तसतशी ही प्रक्रिया अधिक सोपी होत चालली. त्यांच्या म्हणण्यानुसार हे तंत्रज्ञान कलाकारांना नवी संधी देऊ शकतं, मात्र त्याचा विवेकबुद्धीने आणि मर्यादेत वापर करणं हे खरं आव्हान आहे. एक चित्रपट जो दहा लाखात सहा महिन्यात आणि अगदी कमी माणसांच्या मदतीने तयार होतो, ही गोष्ट आर्थिकदृष्ट्या नक्कीच आकर्षक आहे. पण या प्रक्रियेत किती लोक बाजूला पडले असतील? लेखक, कॅमेरामॅन, संगीतकार, गायक, ध्वनी अभियंता, dubbing artist, makeup artist, choreographer, post production तज्ज्ञ असे शेकडो लोक त्यांच्या खांद्यावरती चित्रपटसृष्टी उभी राहते. त्यांची जागा आता काही टूल्स घेत आहेत.
जर भावना, विचार, संघर्ष, अनुभव हे सगळं ए आय करत असेल तर माणसांचं अस्तित्व फक्त एका बटनावरती झुकून राहतंय का? सर्जनशीलतेचा आत्मा जर मशीननेच घेतला तर कला या शब्दांचा मोल काय उरणार? ए आयने कामं सोपी झाली हे मात्र खरंय. जे सॉफ्टवेअर तयार झाले ते स्वतः गाणी लिहू शकतात, चित्र रंगवू शकतात, व्हिडिओ तयार करू शकतात. पण प्रश्न हा आहे, माणूस का जगतो? केवळ कामासाठी की कृत्रिम सर्जनासाठी? Love You हा चित्रपट भविष्यातील तंत्रज्ञानाचा एक झलक दाखवतो आणि हे खरोखरच थक्क करणार आहे. पण या झगमगाटाच्या पलीकडे एक सावली आहे, नोकऱ्या गमावलेल्या चेहऱ्यांची, सर्जनशीलतेचं नियंत्रण हरवलेल्या कलाकारांची आणि सर्वात महत्वाचं, भावना हरवलेल्या कलाकृतींची. ए आयचा वापर हा माणसाला पर्याय म्हणून नव्हे तर माणसाला साथीदार म्हणून झाला पाहिजे. कारण शेवटी यंत्र शिकवू शकतात, परंतु अनुभव निर्माण करू शकत नाही. आपण ए आयच्या भविष्याकडे पाहताना केवळ गती आणि बचतीच्या गोष्टी करत राहिलो तर एक दिवस अशी वेळ येईल की आपण विचार करू, माझं स्वतःचं योगदान यात आहे तरी कुठे? या प्रश्नाचं उत्तर जर तुमच्याकडे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.